शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून मन हेलावलं. सरकारने तातडीनं मदत न दिल्यास रस्त्यावर उतरेन, आमदार कैलास पाटील. अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाने धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. याची पाहणी आमदार कैलास पाटील यांनी कळंब तालुक्यातील शेलगाव, सातेफळ, वाघोली आदी गावांमध्ये केली. पाहणी दरम्यान शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचे दुःख आणि डोळ्यातील अश्रू पाहून त्यांनी संताप व्यक्त केला. मायबाप सरकारने तात्काळ मदत न दिल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल, असा इशारा त्यांनी दिला. पाटील यांनी तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी केली. ऑगस्टमध्ये इतर जिल्ह्यांना मदत दिली, मात्र धाराशिवला वगळण्यात आलं. हा शेतकऱ्यांशी दुजाभाव असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
आपल्याला माहिती आहे का? जून, जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये ज्या ज्या भागात अतिवृष्टी झाली होती त्या भागातील अ, जे अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आहेत त्यांना काल मदत द्यायचा शासन निर्णय काल आला आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यात सुद्धा दहा ऑगस्ट नंतर बऱ्याच ठिकाणी तेरा, चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्टच्या आसपास खूप अ, महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली होती. तसे पंचनामेही झाले होते, परंतु दुर्दैव असं आहे की धाराशिव वगळता बाकी ठिकाणी मदत मिळाली. माझी शासनाला एवढीच विनंती आहे की तुम्ही अ, या गोष्टी वेळ न लावता बाकी जिल्ह्यांना जशी मदत केली तशीच पद्धतीची मदत मागच्या महिन्यात जर ऑगस्ट महिन्यात दुसऱ्या जिल्ह्याला, सोलापूर जिल्ह्याला पण ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टी झाली होती, सोलापूर जिल्ह्याला मदत येऊ शकते, पण धाराशिव जिल्ह्याची मदत का आली नाही याचं उत्तर शासनाने द्यावं आणि इथून पुढेही अजून वेळ न लावता शासनाने तात्काळ मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी.